नमस्कार सर्वांना, सखी कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं आम्ही सर्व सखी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. चॅनलबद्दल थोडक्यात माहिती तुम्हा सर्वांपर्यंत आणायची आहे, तुम्हा सर्वांना सांगायची आहे. तर सखी कट्टा हे चॅनल आहे, आम्ही सर्व मैत्रिणींनी मिळून सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्या जणी ज्या आहेत, ज्या काही गृहिणी आहेत, काही जॉब करणारे आहेत, अशा सगळ्या मैत्रिणी आम्ही एकत्र येऊन हे चॅनल सुरू केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत जे चॅनलवरती तुम्ही व्हिडिओज पाहिले त्यामध्ये आम्ही स आमच्या सर्व सखींमध्ये जे कला गुण होते ते तुम्हा सर्वांपर्यंत घेऊन येत होतो. पण थोडा टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे आम्ही इथून पुढची जी चॅनलवरती येणारे व्हिडिओज आहेत, थीम आहे ती ट्रॅडिशनल निवडलेली आहे. आपले जे सण वार परंपरा घरामध्ये आपण जे डेली साजरे करतो, उत्साहात साजरे करतो, ते ट्रॅडिशनल थोडक्यात थीम आम्ही इथून पुढे तुमच्या सर्वांसमोर घेऊन येणार आहोत. आशा करते तुम्ही सर्वजण चॅनलला भरपूर सपोर्ट कराल, चॅनलला खूप प्रेम द्याल आणि तुमच्या सपोर्टशिवाय चॅनल पुढे जाणार नाही, चॅनलची ग्रोथ होणार नाही. त्यामुळे सर्वांना नम्र आवाहन करते की चॅनलला सर्वांनी भरपूर प्रतिसाद द्या, सपोर्ट करा. सगळ्या ज्या गृहिणी आहेत ते घर पाहून सगळे व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर बघू शकता चॅनलवर आम्ही सगळ्या टीम वर्कनी काम करतो आणि आम्ही सगळ्याजणी चौदा मिळून या चॅनलवर नवनवीन व्हिडिओज तुमच्या सर्वांपर्यंत घेऊन येत असतो. तर आतापर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओज आहेत ते तुम्हा सर्वांपर्यंत आमचे पोहोच होतील. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला भरपूर प्रतिसाद द्या. नवनवीन व्हिडिओज आम्ही तुम्हा सर्वांपर्यंत जे आणणार आहोत त्याला सर्वांनी भरपूर प्रतिसाद द्या आणि आमच्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.